पुढची बातमी, प्रमुख विरोधी पक्ष मुंबईच्या रस्त्यावर उतरले आणि त्यातही ठाकरे बंधूंची उपस्थिती मोर्चामध्ये असणार होती. यामुळे आजूबाजूच्या परिसरातून या पक्षांचे आणि ठाकरे बंधूंचे समर्थक, कार्यकर्ते सकाळपासूनच मुंबईत येऊन धडकले. त्यातही मोर्चामध्ये विविध रंग, काही अनोखे चेहरे अवतरलेले पाहायला मिळाले. पाहूया.
मुंबईमध्ये आज Mahavikas Aghadi आणि मनसेचा संयुक्त मोर्चा पार पडला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोर्चात सहभागी होण्यासाठी कार्यकर्त्यांसह नेते मंडळी गोळा झाली. पण मोर्चात आज काही वेगळे चेहरे अवतरलेलेही पाहायला मिळाले. मोर्चाच्या सुरुवातीलाच दर्शन झालं ते यमराजाचं. आता मुंबईच्या रस्त्यावर यमराज अवतरल्यावर चर्चा तर होणारच. शंभर वर्षांपेक्षा अधिक वय दाखवून मतदार याद्यांमध्ये घेतलेल्या घोळावर यमराजांनी भाष्य केलं. तर अशा मतदारांना पृथ्वी दलावरून घेऊन जाण्यासाठी यमराज अवतरले. पाहुयात मतदार याद्यांमधल्या घोळाविषयी यमराजांनी नेमकं काय म्हटलं.
मी यमराज आहे, मी यमलोकहून आलो आहे, मी खालती आलो यांना घेऊन जायला. यांनी भोगले सगळे वोटिंग केलेत आणि त्या ह्या जगामध्ये ते लाय लाईस आहेत, त्यांना मी घेऊन जाणार. एक एकाचं वय एकशे सतरा, एकशे चोवीस, नव्वद वर्षाचे, ऐंशी वयाचे कुठं आहेत ते लोक आणि ते मतदान करतात आणि त्यांना मी घेऊन जाणार. जवळ जवळ माझी जरूर लागेल या धरतीवर मी येत राहीन.
तर मतचोरी विरोधातल्या या मोर्चात एका मतचोरानेही उपस्थिती लावली. आजच्या मोर्चासाठी हा खास मतचोर तयार करण्यात आला. काही जणांनी ठाकरे बंधूंची वेशभूषा केली आणि चापकानं मतचोरावर आसूड हाणला. ठाकरे बंधूंच्या चेहऱ्याचे मुखवटे लावून पालघरवरून आलेले मनसेचे कार्यकर्ते मोर्चात सामील झाले. या मोर्चात राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आले. कुणी एका पायानं अपंग असतानाही मोर्चात सामील झाला. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या फायर आजीही उत्साहात मोर्चात आल्या.
आज आज तुम्ही इथे सहभागी झालेले आहे, नेमकं काय कारण आहे?
कारण हे वोट चोरी आहे आणि हे प्रकरण थांबलं पाहिजे. ब्लॅक पेपरवर सगळं घ्यायचं, निवडणूक आयोगाला हे कळून चुकलं पाहिजे. आम्ही सत्यासाठीच आम्ही लढतोय, आम्ही सत्यासाठी चालू आहे, लोकांच्या सत्यासाठी लढतोय.
हो हो हो. पण इथपर्यंत येण्यासाठी कसे आलात तुम्ही? ट्रेनने आलात कसे?
ट्रेनने आलो, ट्रेनने आलो. आमचे मंडळी आहेत सगळे, मागे पुढे गेलेले आहेत सगळे, शिवसैनिक आहेत सगळे, आणि आणि लास्टपर्यंत आम्ही शिवसैनिक म्हणून राहणार.
बरोबर. पण एवढा त्रास होत असेल, पायात चप्पल देखील नाही आहे आपल्याला.
काय नाही, अरे लोक आपल्यासाठी एवढे त्रास घ्यायचे, मग आपण बी त्यांच्यासाठी घ्यायला पाहिजे ना. निवडणूक आयोगाला हे समजायला पाहिजे ते की आपण ब्लड पेपरवर घ्यायलाच पाहिजे. तो समजेल ना मग खरं काय खोटं काय ते सगळं समजेल ना.
मतदान चोरी होतं, खरंच वाटतं का मतदानाचं चोरी होते?
होते होते होते, चोरी होते म्हणून साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. हा हा, चोरी होते म्हणून तर साहेबांनी हा, पकडले त्यांची चोरी फी साहेबांनी.
पकडली गेली. तोंड लपवतायत.
हा, आता काय नाही काय सांगतात ते, असं झालं तसं झालं, हे रेल्वे बंद करू, ते काय तुमच्या बापाची आहे काय रेल्वे बंद करायला? हा, पोलिसांना सांगतात रेल्वे बंद करा, हे बंद करा. हा, म्हणून तर साहेब अधिकचे साहेब येतात ते रेल्वेनेच प्रवास करतात आहे.
ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून कार्यकर्त्यांनी आणलेले बॅनरही आजच्या मोर्चात विशेष लक्षवेधी ठरले. Uddhav Thackeray भावी पंतप्रधान आणि Raj Thackeray भावी मुख्यमंत्री असे बॅनर्स आज कार्यकर्त्यांच्या हातात झळकलेले पाहायला मिळाले. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी ज्या भाजपला Anacondaचं नाव दिलं होतं त्याच Anacondaचा उल्लेख केलेले बॅनरही झळकलेले दिसले. काहींनी तर संबळ वाजवून मोर्चाची सुरुवात दणक्यात करून दिली, तर काहींनी भगवं वादळ आल्यासारखे झेंडे खांद्यावर घेऊन मोर्चाची धुरा सांभाळली. अर्थात मविआ आणि मनसेचा हा संयुक्त मोर्चा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा असला तरी अशा बहुरंगी गोष्टी मोर्चाच्या निमित्तानं पाहता आल्या. Bureau report, A B P Majha.